पाच सप्टेंबरच्या रात्री मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील आणि मंत्री अब्दुल सत्तार यांच्यात एक महत्त्वाची बैठक पार पडली, जी पहाटे अडीच वाजेपर्यंत चालली. या बैठकीत एक नवी वेगळी गोष्ट घडली. जरांगे पाटील आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यात फोनवरून संवाद झाला. शेतकऱ्यांच्या नुकसानीवर या दोघांमध्ये संवाद झाल्याचं सांगण्यात आलं. या चर्चेची खासियत म्हणजे शेतकऱ्यांच्या विषयाव्यतिरिक्त जरांगे पाटील आणि फडणवीस यांच्यातील संबंध सुधारण्याची शक्यता व्यक्त करण्यात येत आहे. विधानसभेच्या निवडणुका तोंडावर असताना या चर्चेमुळे भाजपाला राजकीय फायदा होऊ शकतो असे काही तज्ज्ञांचे मत आहे. परंतु फोनवरील चर्चेला अजून दोन दिवस झाले नाहीत तोवर एक नवीन वाद समोर आला आहे. हा वाद आहे बार्शीचे आमदार राजेंद्र राऊत आणि मनोज जरांगे पाटील यांच्यातील. मित्रांनो, दोन हजार एकोणवीस साली अपक्ष म्हणून निवडून आलेले राजेंद्र राऊत भाजपाला पाठिंबा देणारे आणि फडणवीस यांचे निकटवर्ती म्हणून ओळखले जातात. राजेंद्र राऊत यांनी मनोज जरांगे पाटलांवर उघडपणे निशाणा साधला आहे. जरांगे खंडोजी खोपडेंच्या भूमिकात महाविकास आघाडीच्या फायद्यासाठी आंदोलनाच्या नावाखाली राजकारण करणार असतील तर आम्ही गप्प बसणार नाही. महाराष्ट्राच्या इतिहासात नोंद होईल असं काहीतरी करून दाखवू, असं राऊत म्हणाले. राजेंद्र राऊत यांच्या या टीकेला जरांगे पाटील यांनी लागलीच उत्तर दिले. राऊत यांच्या तोंडातून येणारा प्रत्येक शब्द देवेंद्र फडणवीस यांचाच आहे. फडणवीस हेच त्यांचे बोलविते धनी आहेत असा आरोप जरांगे पाटील यांनी राऊतांवरती केला. जरांगे पाटील आणि राजेंद्र राऊत यांच्यामध्ये रंगलेल्या या वादामुळे अनेकांच्या भुवया उंचावल्या आहेत. कारण भाजपाच्या इतर नेत्यांच्या तुलनेत राजेंद्र राऊत आणि जरांगे पाटील यांच्यातले संबंध चांगले समजले जात होते. पण जरांगे आणि राऊत यांच्या या वादामुळे हे संबंध सध्या बिघडले आणि या वैयक्तिक पातळीवर गेल्याची चर्चा सुद्धा आहे. मित्रांनो, जरांगे पाटील आणि राजेंद्र राऊत यांच्यामध्ये मिठाच्या खड्याला सुरुवात कुठून झाली, या वादाला कुठून तोंड फुटले आणि या वादाचे राजेंद्र राऊत यांच्यावरती काय परिणाम होऊ शकतात, पाहूया या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी राजेंद्र भोसले. मित्रांनो, मनोज जरांगे पाटील आणि राजेंद्र राऊत यांच्यातल्या वादाची कहाणी पाहण्यासाठी आपल्याला दोन महिने मागे जाऊन त्यांच्यातले संबंध समजून घ्यावे लागेल. मनोज जरांगे पाटलांचे राजेंद्र राऊत यांचे असलेले संबंध भाजपाच्या इतर नेत्यांपेक्षा चांगले आहेत असं जालना आणि बीडचे राजकीय पत्रकार सांगतात. राजेंद्र राऊत हे जरांगे पाटलांना कधीही भेटायला जाऊ शकतात आणि जरांगे पाटील राऊत यांना मनमोकळेपणे बोलायला देतात अशा चर्चा माध्यमामध्ये होत्या. लोकसभेच्या निकालानंतर आठ जूनला जरांगे पाटलांनी पुन्हा एकदा उपोषणाला सुरुवात केली होती. त्यावेळी मध्यरात्री जाऊन राजेंद्र राऊत यांनी जरांगे पाटलांची भेट घेतली. यावेळी राजेंद्र राऊत यांनी मध्यस्थी केल्याचा बातम्या होत्या.
राजेंद्र राऊत यांच्या भेटीनंतर चौदा जूनला जरांगे पाटील यांनी आपलं उपोषण मागं घेतलं असंही बोलल्या गेलं. त्यानंतर जुलै महिन्यात पुन्हा जरांगे पाटील आणि राजेंद्र राऊत यांची भेट झाली होती. या भेटीच्या आधी जरांगे पाटलांनी राजेंद्र राऊत यांच्यावर मराठा आरक्षणासंदर्भात टीका केली होती. जरांगे पाटील यांनी टीका केल्याच्या दुसऱ्याच दिवशी म्हणजेच अठरा जुलैला जरांगे पाटील आणि राजेंद्र राऊत यांची भेट झाली होती. यावेळी राजेंद्र राऊत यांनी जरांगे पाटलांना पुन्हा एकदा उपोषण न करण्याची विनंती केली आणि हा वाद तिथेच मिटवला होता. पण राजेंद्र राऊत विरुद्ध जरांगे पाटील या वादाला पुन्हा तोंड फुटले ते सहा सप्टेंबरला. सहा सप्टेंबरला जरांगे पाटील यांनी बीड जिल्ह्यातील धारूर तालुक्यातील तेलगाव येथे घोंगडी बैठक घेतली. या बैठकीत जरांगे पाटील यांनी फडणवीस आणि राजेंद्र राऊत यांच्यावरती टीका करताना फडणवीस हे आमदार राजेंद्र राऊत यांच्या माध्यमातून मराठा समाजात फूट पाडण्याचा प्रयत्न करतात, परंतु मराठा समाज त्यांच्या कला ओळखून आहे, त्यामुळे त्यांची ही नवी खेळी आम्ही यशस्वी होऊ देणार नाही, तुम्ही पोपटपंची करू नका असा इशारा राऊतांना दिला. जो आपल्याला आरक्षण देईल तोच आपला, अशा स्पष्ट शब्दात मराठा समाजाला सूचना केल्या. जरांगे पाटील यांनी राऊतांवरती केलेल्या टीकेमुळे अनेकांना आश्चर्य वाटलं, पण जरांगे पाटलांच्या टीकेचा रोख होता तो बार्शीत होणाऱ्या मराठा आंदोलनावर. काही दिवसापूर्वी बार्शीत मराठा नेते अण्णासाहेब शिंदे यांनी जरांगे पाटील यांच्या विरोधात आंदोलन केलं. अण्णासाहेब शिंदे मनोज जरांगे पाटील यांच्या विरोधात उपोषणाला बसण्याचा इशारा सुद्धा त्यांनी दिला होता. महाविकास आघाडीला त्यांच्या जाहीरनाम्यात मराठ्यांना ओबीसी मधून आरक्षण देण्यासाठी आश्वासन द्यायला सांगणार का, असा सवाल अण्णासाहेब शिंदेंनी जरांगे पाटील यांना केला. तसेच त्यांनी इतरही काही प्रश्न उपस्थित करून आठ दिवसात जरांगे पाटील यांनी उत्तर दिले नाही तर आपण मनोज जरांगे पाटलांच्या विरोधात उपोषण करणार असल्याचा इशाराही त्यांनी दिला आहे. यासाठी बार्शीत अण्णासाहेब शिंदे यांनी बार्शीमध्ये डिजिटल फलक लावले. अण्णासाहेब शिंदेने बार्शीमध्ये जरांगे पाटलांच्या विरोधात आंदोलन केल्यानंतर जरांगे समर्थकांनी अण्णासाहेब शिंदे हे राजेंद्र राऊत यांचा माणूस आहे अशी टीका करायला सुरुवात केल्याचे सोलापूरचे पत्रकार सांगतात. या बार्शीच्या वादाला धरूनच जरांगे पाटील यांनी बीडमध्ये राजेंद्र राऊतांवरती टीका केल्याचं बोललं जातं. देवेंद्र फडणवीस हे आमदार राजेंद्र राऊत यांच्या माध्यमातून मराठा समाजात फूट पाडण्याचा प्रयत्न करीत आहे अशी टीका त्यांनी राऊतांवरती केली. त्यानंतर राजेंद्र राऊत यांनी सात सप्टेंबरला बार्शी येथे पत्रकार परिषद घेऊन जरांगे पाटलांच्या टीकेला प्रत्युत्तर दिलं. मनोज जरांगे पाटील यांना कुणी काही बोललं की लगेच ते यांच्याकडून सुपारी घेतात, त्यांच्याकडून सुपारी घेतात असं बोलतात.
मग आम्ही बोलल्यानंतर त्यांना राग येतो. मनोज जरांगे पाटलांना कुणाची सुपारी मिळाली? तुमच्या हॉस्पिटलमध्ये राजेश टोपेंच्या टाळ्या वाजतात, अशी टीका राजेंद्र राऊत यांनी जरांगे पाटलांवरती केली. या पत्रकार परिषदेत राजेंद्र राऊत यांनी शिंदे, फडणवीस, अजितदादा यापैकी कुणाची चूक दाखवा, आम्ही त्यांना बोलू. दीडशे मतं असलेल्या समाजाला देखील कोणी दुखत नाही, मग सहा कोटी मराठा समाजाला दुखण्याचे धाडस कुणामध्ये नाही, असे ते म्हणाले. औरंगजेबला सळो की पळो करून सोडलेला मराठा समाज आहे, त्यामुळे त्यांना दुखण्याचं काम सत्ताधारी कसे करतील, असा प्रश्न राजेंद्र राऊत यांनी उपस्थित केला. तसेच मनोज जरांगे पाटील यांच्या आवाहनामुळे लोकसभेत लोकांनी विरोधकांना झुकतं माप दिलं. आता जरांगेंची जबाबदारी आहे, विरोधकांकडून त्यांनी ओबीसीमधून मराठा समाजासाठी आरक्षण मागावे. महाविकास आघाडीच्या बाजूने फायदा होण्यासाठी जरांगे पाटील आंदोलनाची ढाल पुढे करत असल्याचा आरोपही राजेंद्र राऊत यांनी पत्रकार परिषदेमध्ये केला. थोडक्यात महाविकास आघाडी मराठ्यांना ओबीसीमधून आरक्षण देईल का आणि महाविकास आघाडीच्या फायद्यासाठी जरांगे पाटील आंदोलन करताय का, असा सवालच राजेंद्र राऊत यांनी पत्रकार परिषदेमध्ये उपस्थित केला. मित्रांनो, पण राजेंद्र राऊत यांच्या आजवरील टीकेनंतर बार्शीमधील मराठा समाज संतप्त झाल्याचे बोलले जात आहे. बार्शीमधील मराठा समाजाचे काही लोक जरांगे पाटील यांच्या भेटीला गेल्याच्याही बातम्या आहेत. पण राजेंद्र राऊत यांच्या पत्रकार परिषदेनंतर जरांगे पाटील यांनी सुद्धा या टीकेला जशास तसं उत्तर दिलं आहे. राजेंद्र राऊत, तुम्ही फितुराच्या यादीत जाऊ नका, तुमचं चॅलेंज स्वीकारतोय, असं म्हणत जरांगे पाटलांनी आरपारच्या लढाईचे संकेत दिले आहे. जरांगे पाटील यांच्या या संकेतामुळे आणि बार्शी तालुक्यातील मराठा समाजाच्या पाठिंबामुळे जरांगे पाटील आता बार्शीमध्ये घोंगडी बैठक घेणार असल्याचे बोलले जाते. जरांगे पाटील यांच्या घोंगडी बैठकीमुळे बार्शीमधील राजकीय वातावरण राजेंद्र राऊत यांच्या विरोधात जाऊ शकतं अशा चर्चा होत आहेत. आता बार्शीमधील राजकीय वातावरण राजेंद्र राऊत यांच्या विरोधात राहील की नाही हे जरांगे पाटील यांच्या घोंगडी बैठकीनंतर स्पष्ट होणार आहे. तुम्हाला जरांगे पाटील आणि राजेंद्र राऊत या वादाबद्दल काय वाटतं? या वादाचा फटका राजेंद्र राऊत यांना बसेल का? या बाबतीत तुमचं काय मत आहे आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एवढेच. पुन्हा भेटूया एक नवा विषय घेऊन. धन्यवाद.